बघ बघ, हे तुझं थोबाड ना या आरशात बघ. आईला एखादा शितडा मी तुला पसंत करणार नाही.
ए, मी सुद्धा कॉलेजचा हिरो होतो. एक एक पोरी फिरायच्यात माझ्यावर, तुटून पडायच्यात माझ्यावर. पण आज या सियाला त्यानं जखमी केलं आणि माझी शिकार सुटली.
बघ, स्वतःला वाघ आणि सिंह समजतोस ना, त्याचबरोबर युक्ती ही यायला लागते. आज हे तुझं थोबाड ना म्हशीचा डबरा झालाय, त्याला कोणी थुंकणार बी नाही तुझ्या या थोबाडावर. आणि हा वाघ महिनाभर बिळात लपून बसलाय. अरे मी जर तुझ्या जागी असतो ना तर सगळ्यांची थोबाड चालून टाकली असती.
दोन महिने म्हणजे दोन वर्ष गेल्यासारखी वाटतात. हा हा चेहरा बरा करण्यात, नाहीतर नाहीतर त्या साऱ्या विकीचा मुर्दाच पाडला असता. आणि आणि हे सुगंधी फूल या,
ए! त्या फुलावर लक्ष ठेवायचं नाही हा, ती आपली व्हायला पाहिजे, नाहीतर तुला या वस्तीत राहायला देणार नाही. लक्षात ठेव.
पण माझा सूड त्याचं काय?
बघ, आता फक्त दोन तासात तुला तुझं काम फक्त करायचं आहे, हे लक्षात ठेव.
परेश, असं स्पष्ट सांग, असं कोड्यात बोलू नकोस.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येणारी गाडी आज दोन तास उशिराने येण्याची अपेक्षा आहे.
हे बघ, मला काही समजलं नाहीये.
कळेल ते कळेल आणि समजेलही. ते इथं नाही सांगायचं, बाहेर. बघ, या भिंतींना बी कान असतात, वाराही गुणगुणायला लागतो. बघ, आपण दोघांनीही माफी मागायची, समजा.
मी आणि तिची माफी मागू?
हा,
कदापि नाही.
अरे येड्या, वाघ लांब उडी घेण्याआधी दोन पावलं मागे जातो, हे ध्यानात ठेव. बघ, आपण तिची माफी मागू. हे बघ, आपण ना नाटक नाटक करायचं. हे बघ, नाटक करायचं. तू नाटक बरोबर उठवलं ना तर पुढचं नाटक मी बरोबर उठवतो, समजा.
ठीक आहे,
बघ, मी आता तिला हाक मारतो.
थांब, माझ्या मनाची मला तयारी करू दे. नपेक्षा ती समोर दिसताच लांडग्याप्रमाणे तुटून पडेल तिच्यावर. हरामी साली.
हे बघ, वेळ होतोय, मारू हाक.
मार.
अच्छा, आणि हे बघ, लक्षात ठेव, काय बी गैर करायचं नाही, नाहीतर आपली दोस्ती खतम करून टाकेन.
ठीक आहे, महाराज बोलाव बाहेर तिला.
ठीक आहे प्रिया, हे प्रिया,
तुम्ही
घाबरू नकोस प्रिया. आपण तर त्या दिवसाचा प्रसंग विसरून जा. मला न सांगता माझ्या पोरांनी या दिनावरती आणि इथल्या रहिवाशांवरती हल्ला केला. खूप वाईट वाटलं मला. असं नाही व्हायला पाहिजे. जाम सापलं त्यांना मी. म्हणूनच आपण तुमची आणि तुमच्या नवऱ्याची माफी मागायला आलोय. कुठं आहे सुहास?
ऑफिसला गेलेत ते, त्यांना यायला उशीर होईल.
असू दे, असू दे प्रिया. प्रिया, हा विश्वनाथ पण तुझी माफी मागायला आलाय. त्याला पण खूप पश्चाताप झालाय.
हा प्रिया, मी त्या दिवशी तो प्रसंग तुझ्याशी करायला नको होता. त्याचं अघोर प्रायश्चित्त मी भोगलाय. तरी तुझ्या मनाच्या समाधानासाठी मी तुझ्याकडे माफी मागायला आलो. मला माफ कर, फक्त एक वेळ मला माफ कर.
विश्वा, तुझ्यासारखा पाषाणी माणसाच्या काळजाला पाझर फुटेल?
प्रिया, तू माझ्यावर प्रेम करत नसशील तर एकेकाळी मी तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं होतं. त्या प्रेमाची स्तुती म्हणून आज मी तुझ्याकडे माफीची याचना करतोय. खरंच मी गुंड झालो नसतो तर चांगला अभ्यास करून तुझ्या नवऱ्यासारखा ऑफिसर बनलो असतो, तर हे कुरूप जीवन माझ्या नशिबी आलं नसतं. प्रिया, प्रिया मला माफ कर.
विश्वा, तुला खरंच पश्चाताप झाला असेल तर मी म्हणेन तू सुधारशील. परेश, विश्वा, आपण आपल्यातले हेवे दावे विसरून एकजुटीने राहूया.
तू म्हणशील ते आपण करणार.
हा प्रिया, हा विश्वा पूर्णपणे बदलला आहे. मला यापुढे नवीन जीवन जगायचं आहे. त्यासाठी मला तुझी माफी हवी.
माझ्यापेक्षा हेच तुला मदत करतील. ते मनाने फार मोठे आहेत.
चल, मी निघतो.
मी निघतो प्रिया. चल परेश.
या, फक्त लक्ष ठेव.
पुस्तक.